नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. श्री विष्णू बळवंत थोरात विरचित आठवा अध्याय. श्री स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचा आठवा अध्याय प्रस्तुत करीत असताना मी ग्रंथ लेखक श्री विष्णू बळवंत थोरात यांना वंदन करतो. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री वासुदेवाय नमः, कुलदेवताय नमः, स्वामी समर्थाय नमः. सातव्या अध्यायात आपण पाहिलेत केले की श्री विष्णू बुवा ब्रह्मचारी यांच्या अंगी असलेला कोरडा अभिमान श्री स्वामी समर्थ महाराजांनी कसा काय समाप्त केला. या अध्यायात राय बहादूर शंकरराव यांच्यावर आलेल्या कठीण प्रसंगाचं विवेचन केलेलं आहे. राय बहादूर शंकरराव हे श्रीमंत व धनधान्याने संपन्न असे व्यक्ती होते, परंतु त्यांच्या प्रगतीच्या आड त्यांचे पूर्वकर्म येत असल्याने ते ब्रह्मस्मंधाच्या व्याधीने खूप त्रस्त होते. त्यामुळे त्यांना आपले जीवन जगणे अत्यंत कठीण होऊन बसले होते. श्री शंकरराव यांचेकडे अतोनात धनसंपत्ती होती, तसेच अंदाजे त्या काळात त्यांचेकडे सहा लाखांची जहागिरी होती. त्यांना ब्रह्मस्मंधाची व्याधी होती व ह्या ब्रह्मस्मंधाच्या व्याधीतून मुक्त होण्यासाठी त्यांनी खूप धन दौलत खर्च केली, अनेक अनुष्ठाने, अन्नदान व ब्राह्मण संतर्पणे पण केलीत, पण त्याचा त्यांना कवडीचाही आराम मिळाला नाही. ब्रह्मस्मंधाच्या बाधेमुळे त्यांच्या शरीरात अनेक व्याधी उत्पन्न झाल्यात व त्यामुळे त्यांच्या शरीराला पण खूप जकडण झाली. आता त्यांचा स्वतःवर सुद्धा काहीच विश्वास राहिला नव्हता. कधी कधी त्यांना असे वाटायचे की आज माझ्यावर ही जी काही परिस्थिती निर्माण झाली ती दूर होण्यासाठी कोणी संत महात्मा मला भेटेल का? ह्या व्याधीतून मी केव्हा मुक्त होईल? असे अनेक विचार त्यांच्या मनात येत असताना त्यांना गाणगापूर येथे स्थिर झालेल्या दत्त गुरूंची आठवण झाली व त्यामुळे त्यांना त्या व्याधीतून मुक्त होण्यासाठी आपल्या प्रिय पत्नीला सोबत घेऊन ते गाणगापूर येथे आले व तेथे रात्रंदिवस दत्त गुरूंची सेवा केली. श्री दत्त गुरूंची अहोरात्र सेवा केल्यामुळे एक दिवस श्री शंकररावांच्या स्वप्नात एक ब्राह्मण आला व त्याने स्वप्नातच त्यांना अक्कलकोट येथील स्वामी समर्थांच्या चरणी लीन होऊन त्यांची सेवा करण्याचा दृष्टांत दिला. श्री शंकररावांना श्री स्वामी समर्थ महाराजांविषयी कोणतीच माहिती नव्हती, म्हणून ते पुन्हा काही दिवस गाणगापूर येथेच राहिले.
पुन्हा बऱ्याच दिवसानंतर त्या शंकररावांना स्वप्नात दृष्टांत झाला की त्यांनी एकदा तरी अक्कलकोटला जावे. त्यामुळे त्यांची पत्नी व ते अक्कलकोट येथे रवाना झाले. अशा तऱ्हेने श्री स्वामीचरित्र सारामृत ह्या ग्रंथातील आठवा अध्याय येथे सुफ संपूर्ण होत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ gurumauli चरणार्पणमस्तू. व्हिडिओ आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.